आज एक महिना उलटला तरीही जोरदार पाऊस नसल्याने नद्या नाले कोरडे असल्याने धरणात जलसाठा उपलब्ध नसल्याने धरणात पाणी नाही. यामुळे पाचोरा तालुक्यातील अंबेवडगाव गावासाठी भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. यामागील कारण म्हणजे अंबेवडगाव गावासाठी कोकडी म्हसाळा धरणातून पाणी पुरवठा योजना आहे. परंतु पाटबंधारे विभागाचा मनमानी कारभार व शेकडो शेतकऱ्यांनी विद्युत चोरी करत या धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी चोरी केल्याने धरण कोरडे ठाक झाले आहे. यामुळे अंबेवडगाव गावात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली होती. पाणी टंचाई दूर करण्यासाठी सरपंच बबलू तडवी, ग्रामपंचायत सदस्य हर्षल पाटील, पाणी पुरवठा कर्मचारी मंगेश खैरनार हे जीवापाड प्रयत्न करत होते. ही परिस्थिती जाणून घेत संजय शिवलाल पवार आणि विजय शिवलाल पवार यांनी त्यांच्या मालकीच्या विहिरीतून अंबेवडगाव गावासाठी पाणी दिल्यामुळे आज अंबेवडगाव ग्रामस्थांना पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळत आहे. अशा पाणी टंचाईच्या काळात संजय व विजय पवार यांनी त्यांच्या विहिरीतून पाणी दिल्यामुळे ते आज अंबेवडगाव गावासाठी भगीरथ ठरले आहे.
नमस्कार, मी बबलू मस्तान तडवी, लोकनियुक्त सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत वडगाव आंबे. अ, माझ्याकडे ह्या अ, जून महिन्यामध्ये तीन विहिरी असून मी गावाला पाणी देण्यास अ, अक्षम झालो. त्याच्यामुळे मी चिंतेत होतो हे आठ ते दहा दिवसापासून.
कारण काय होतं, पाणी पुरवठा कमी पडण्यामागचं कारण काय होतं?
त्याच्या मागचं कारण असं की धरणामध्ये अ, अति पाणी उपसा झाला, धरणात पाणीच राहिलं नाही काहीच आणि ते पाणी नसल्यामुळे विहिरींमध्ये पर अ, पाटा पाटाद्वारे आणि अ, मोटरींद्वारे अति उपसा झाला, त्यामुळे पाणीच राहिलं नाही.
उपसा उपसा कोणी केला तो?
त्याच चिंतेत होतो. त्याच्यानंतर आम्हाला अ, संजय भाऊंचा स्वतःहून फोन आला की भाऊ, गावाला पाणी कमी कमी पडत असेल तर मा मला आता सध्या पाण्याची आवश्यकता नाही आहे, तुम्ही माझ्या विहिरीहून पाणी घेऊ शकता. तर त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन लोकांच्या अ, म्हणजे पूर्ण गावाला सहकार्य केलं. त्याबद्दल मी संजय भाऊंचा सतस्व ऋणी राहील, कारण हे इतकं मोठं कार्य त्यांनी केलं की त्यांचे आपण उपकार फेडू शकत नाही.
हर्षल दिनकरराव पाटील, राहणार आंबे वडगाव. आमच्या <clears throat> ग्रामपंचायतीच्या वॉटर सप्लाय विहिरी कोरड्या झाल्या होत्या सगळ्या. धरणामध्ये पाणी नसल्यामुळे येथे अ, कोकडी येथील संजय शिवलाल पवार यांनी मदत करून आमच्या विहिरीत अ, पाणी टाकून गावात पाणी पुरवलं आणि सर्व अ, समस्या सुटल्या आणि त्याच्याबद्दल संजूभाऊचं आभारी मा मानतो आणि त्याचा पंधरा ऑगस्टला सत्कार करून त्याचं कौतुक केलं जाईल.
संजय शिवलाल पवार, मी राहणारा कोकडी तांडाचा. आमच्या शेजारी एक वॉटर सप्लाय आहे.
धरणात कुठे पाहायला गेलं तर पाणी दिसत नाही. कोणत्याही अधिकाऱ्याला जर सांगलं तर अधिकाऱ्याला खोटं पटणार नाही की या गावाला पाणी पुष्कळ असेल बा, का आमच्या आंबे वडगावले सोसायटी आंबे वडगाव ग्रामपंचायतीला पाणीचं मदत नाही होती. माझ्याकडून पाहायला गेलं नाही. मी होऊन सरपंचाला फोन केला की सरपंच दादा, आपल्या हिरीतला पाणी अजून आपल्याला काही लागू शकत नाही, तुम्ही आपलं पाणी घेऊ शकता, आपल्याकडून तुम्हाला मदत राहील, काही लप्प नुकसान आली हे तुम्ही जबाबदार राहणार. धरणामध्ये आमचे सरपंच साहेब एकटा पाणीसाठी भानगड करणारा माणूस, त्याच्यावर कोणी असं सहकार्य केलं नाही की पाणीबद्दल का बरं लढतोय, का सरपंच साहेब पाणीच्या बद्दल लढायला गेलं का अजून त्याला सांगायचं का त्याची धरणातले मच्छ्या मरताय, त्याच्याबद्दल याचा काहीतरी पाणीबद्दल फायदा.
पाणी चोरी सुरू होती तेव्हा
हा, तेव्हा पाणी सुरू झालं होतं तेव्हा आमचे सरपंच साहेब एकटे पण एवढे कुराडच्या लोकांना म हाई केला बा का तुम्ही पाट बंद करा, का आंबे वडगावची वॉटर सप्लाय, कळमशेऱ्याची वॉटर सप्लाय, कुराडची वॉटर सप्लाय, या सर्व गावांच्या वॉटर सप्लाय या कोकणी शिवारात असल्यावर या पाणीचं कोणी असं क- मदत करू शकत नाही. आई टायमावर मग लोकांना म्हणतात हा चोरी करणाऱ्यावाल्या लोकांना ऐकलं नाही.
पाटबंधारेवाल्यांनी ऐकलं नाही.
अजून म्हणाले आपल्यासारख्यानं जर कधी बोलायला जावा तर तुम्ही तुमच्या केळीसाठी करताय म्हणून ते आपल्याला सध्या विरोधात टाकताय. आणि आज आंबे वडगाव गावाला कोकणीला पाणीचा पत्ता नाही, प्याले दादा बारा बारा दिवसांना पाणी भेटताय, तरी बी आम्ही सरपंच साहेबाले पाहू पाहून थकलो. सरपंच काय करणार, हिरीत नाही धरणात नाही. शेवटी मग अक्षता आमच्या केळीला पाणी बंद केलं आणि आंबे वडगाववाल्याला पाणी दिलं. म्हणलं बापा पाणी पाच काहीतरी सुखानं ठेव. एखादी साहेब जर कधी त्यांच्या घरातला पाणी खुटला तो आकवाचं पाणी पेतीन, त्या जार मागाडून पेतीन, आमच्या गरीब लोकांना काय प्यायचं. अक्षता आमच्या धरणामध्ये, अक्षता आमच्या हिरीत मच्छी मरल्यावर सध्या त्या गडूळ पाणीनं आम्ही पास केलं आणि पाजलं. का बरं का आम्हाला आजूबाजूला कुठंच पाणी नाही.
बरं, गुराढोरांची काय परिस्थिती?
ढोरांची एवढी त्रास आहे का तोंड धरणात टाकायला असा अधिकार नाही का, असं पिऊ वाटत नाही बा, का एवढ्या मच्छ्या मरेल होत्या. त्या गंभीर दादानं एवढा पैसा भरून सनी पाणीसाठी पैसाच त्यांना भरलं, त्याच्यात सध्या मच्छ्याची नुकसान झाली. या पण नाना कारणामुळे पाणी चोरी होयामुळे त्याच्यामुळे एवढा त्रास आहे.
याला कारण पाणी चोरी,
कोणा बी अधिकाऱ्याला सांगायला गेला तर अधिकारी म्हणतात तुम्ही येडे झाले का रे तुमच्या हा याच्या अर्थ त्यांना आता पैसे खातले की नाही खातले तेवढं काही असं बदल अधिकाऱ्यांचे गेल्यावर म्हणत होते की बा आमचा अधिकार आहे, आमचा एवढा कोटा आहे, एवढा कोटा आहे तर आम्ही पाणी सोडणार नाही.
याचा अर्थ त्यांनी पैसे खाल्ले.
शेतकरी ऐकलं तो एखादी मंत्री म्हण काही एखादी काही आमदार म्हण त्यांच्याशी संपर्क साधून सनी त्यानं मग फोन करायचं, पाट सुटू द्यायचं म्हणे, पाटाला पाणी जाऊ द्यायचं म्हणे, त्यांचा वावर सुकताय म्हणे ना आता आई टायमावर आम्हाला
पाटबंधारेवाल्यांनी त्यावेळेस पैसे खाल्ले,
पाटकरी पण येतात. मग त्यांना धीरजकनी कोणी काय असं हाता घालून जर कधी दिलं काहीतरी सांगला तर तो शांत बसून राहत होते. आम हा आमच्या सारख्याला कोणी बोलायला गेला किंवा सरपंच दादांना बोलायला गेला, सरपंचावर अजून आधी मग बाकीचे शेजारी पाजारी कोणी आहेत, अरे असून पुष्कळ पाणी आहे बा.
पैसे खात होते.
मग एवढा पाणी असल्यावर आम्हाला
बरं, आता पाणी सुरळीत मिळतंय का गावात?
पाणी दिल्यावर.
आ- आता मी काल अ, तीन दिवस झाले, तीन दिवसापासून माझी हिरीचं पाणी मी मदत करून सनी हिरीत टाकलं वॉटर सप्लायला. आता त्यांच्या गावामध्ये शिपाई अ, मंगेश खैरनार बापू आहे सोडणारे, त्यांनी पण मालूमात असेल का पाणी व्यवस्थाही भेटतं का नाही भेटतं.